मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो आहोत राजा रघुनाथराव विद्यालय भोर या ठिकाणी भाजपाचे विधानसभेचे प्रमुख किरण दगडे यांनी दिवाळीसाठी फराळ किट वाटप ठेवलेले आहे. या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 हजार महिला नागरिकांनी गर्दी केलेली आहे. आपण थोड्याच वेळात या मैदानावर जाणार आहोत आणि किरण दगडे यांच्याशी संपर्क साधणार आहोत.
नमस्कार, आज आपल्या भोर तालुक्यामध्ये या ठिकाणी दिवाळी साहित्य वाटप. आपल्याला नेता नको, काय नको, आपला आज व्हायची आपली जनता आहे, कारण की मला आपल्याला जनतेमध्ये मला या ठिकाणी काम करायचंय. जवळजवळ भोर, वेल्हा, राजगड म्हणजे मुळशी या 3 तालुक्यातील जवळ 55 ते 60 हजार नागरिकांची दिवाळी या ठिकाणी आम्ही यावर्षी गोड करणार आहोत. आणि निवडणूक नेहमी कधी कधी केलं नाहीये. गेली 8 वर्षापासून हा दिवाळी साहित्य वाटप हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. पण जेव्हा मला या भागाची जबाबदारी भेटली, 3 वर्ष झालं या भागामध्ये रक्षाबंधन असेल, प्रत्येक सण साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आता शब्द दिलेला आहे प्रत्येक नागरिकांना आजच नाही, वर्षभर एकदा नाही तर रोज दिवाळी वाटेल असं काम करून दाखवणार आहे.
आज या ठिकाणी 15 ते 20 हजार लोकांची आहे. पुढच्या आता मला वाटतं परवा दिवशीच वेल्ह्यामध्ये आहे, राजगडमध्ये आपल्या 9 तारखेला हवेपट्टा आहे, 10 तारखेला मुळशीमध्ये आणि 13 तारखेला हिंजवडीमध्ये आहेत. असं या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि एकदा 13 आजच्या लागे शक्यता असल्यामुळे आम्ही आता हा कार्यक्रम थोडा लवकर घेतलेला आहे. नाही तर जे कोण नागरिक राहिले असेल त्यांना सुद्धा आम्ही थोडे थोडे करून देणार आहोत. जनतेला एकच आव्हान आहे की या ठिकाणी मी अनेक या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, गेली 3 वर्ष आलं प्रत्येक सण प्रत्येक माझ्या विकास निधी असेल एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, पण मी आज पर्यंत जनतेकडे काय माहित नाही, फक्त मी या ठिकाणी आशीर्वाद मागतो.
ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.